नमस्कार मित्रांनो, माझं नाव सनी खुडे. तुम्ही पाहता technical sunny aarti sunil khude मित्रांनो यूट्यूब चॅनल. मित्रांनो, दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी वार शनिवारी मी माझा ओप्पो एफ 11 प्रो मोबाईलचा कॅमेरा जो आहे तो नवीन लावून घेतला आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रायव्हसीच्या दृष्टीने या मोबाईलला मी काय माझे मोबाईलचे ॲप्स आहेत त्याला मी प्रायव्हसी लॉक लावला होता, ॲप लॉक लावला होता आणि मी दुकानदाराला दिला होता सकाळी शनिवारी, माझ्या आईनं दिला होता. आणि त्यानंतर झालं असं की फोन आला, तो म्हणाला की तुम्हाला हे करावं लागेल, काय बरं, पासवर्ड द्यावं लागेल. आता प्रायव्हसीच्या दृष्टीने मला पासवर्ड देणं बंधनकारक आहे, मी तो पासवर्ड त्यांना देऊ नाही शकत. ते म्हणले खर्च वाढेल, तर ठीक आहे. आणि ऑलरेडी मी माहिती काढली होती की ओप्पोचे जे फोन आहेत, ओप्पो एफ 11 प्रो जे पॉपअप कॅमेरा सेल्फीचे जे फोन आहेत त्या फोनमध्ये जर काही बिघाड झाला, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये जर बिघाड झाला तर मित्रांनो तो सेल्फी जो कॅमेरा आहे तो तो रिपेअर करायला लागतो, म्हणजे नवीनच लावावा लागतो त्यासाठी. जर तो बिघडला, तो काम करत नाही, वर्क करत नाही, तर नवीनच टाकायला लागतो. तर त्या दिवशी मित्रांनो मला चांगलं माहिती आहे, मी OTG लावली होती त्याला, म्हणजे जो वायरलेस जो माईक आहे तो लावला होता. आणि अचानक त्यातून असं कलर्स यायला लागले अचानक कॅमेऱ्यातून आणि तो खराबच झाला, बंदच झाला. आता नक्की कशानं झालं, ओपन कॅमेऱ्यामध्ये मी शूट करत होतो, टेलिप्रॉम्प्टर मित्रांनो मी लावलं होतं आणि काय अचानक झालं काय मित्रांनो, अचानक झालं काय माहीत, खूपच खराबच झालं ते मित्रांनो. तर मित्रांनो मग त्यानंतर त्याची किंमत ठरली या मोबाईल म्हणजे रिपेअरची किंमत ठरली 2500 रुपये म्हणून. आणि मला तो दिला मोबाईल रिपेअर करून. तर मित्रांनो, सेल्फी कॅमेऱ्याची जी किंमत आहे, म्हणजे जर सेल्फी तुमचा पॉपअप कॅमेरा जो आहे आणि त्याचं जी किंमत आहे ती आहे मित्रांनो 2500 रुपये, 2000, 3000 रुपये. आणि मित्रांनो मी तुम्हाला रिकमेंडेड करेन की तुम्ही असले जे मोबाईल आहेत, तुम्हाला सांगतो ओप्पो एफ 11 प्रो तुम्ही घेऊ नका. हा 2018 साली मी ह्याची क्रेज होती त्यावेळेला, म्हणजे मी असा विचार करतो की नेहमी आपले जे आपण फोन घेतो नॉर्मली ते आपले काय पंच होल हे ते असेच असतात, तर म्हटलं जरा पॉपअप जरा घेऊया, जरा त्याचं एक्सप्रेशन जरा चांगलं पडतं. तर मित्रांनो झालं काय, आता हे डोकेदुखी मित्रांनो ठरायला लागलेलं आहे मला. त्याच्यामुळं मग मी ठरवलं आता इथनं पुढं कधीच पॉपअप कॅमेरा वापरणार नाही आणि काय नाही. आणि दुकानदार पण रिकमेंडेड करतात की तुम्ही दुसरा कुठलाही मोबाईल घ्या, ओप्पो सॉरी रिअलमी 11 प्रो हा मोबाईल चांगला आहे, मी तोही घेतलेला आहे अगोदर.
तर मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून मी स्वतः अगोदर सांगितलं होतं की तुम्ही ओप्पो F11 pro mobile घ्या. पण मित्रांनो, काय झालं मित्रांनो, आणि खरंच तुम्हाला सांगतो, ह्याची क्वालिटी खरंच चांगली आहे. हा जो पॉपअप सेल्फी जे आहे, पॉपअप कॅमेरा आहे, तो आतमध्ये असल्यामुळे त्याच्या कॅमेऱ्यावर धूळ मित्रांनो साचत नाही, मूळ कारण म्हणजे. पण मित्रांनो, आता प्रॉब्लेम काय यायला लागला माहिती आहे का मित्रांनो, हा आता डोकेदुखी ठरायला लागला आहे. समजा एक वर्ष किंवा हे माझी दुसऱ्यांदा वेळ आहे, ह्याच्या अगोदर पण मी पॉपअप सेल्फी कॅमेरा रिपेअर केलेला होता, आता पुन्हा ही दुसरी वेळ आहे माझी. त्याच्यामुळं होईल इतकं असे फोन वापरू नका पॉपअप सेल्फीवाले. मला चांगला वाटला म्हणून मी तुम्हाला रिकमेंडेड केला. इथनं पुढं असले पॉपअप अजिबात वापरू नका. जर असा प्रॉब्लेम मित्रांनो येत नसताना स्वतः कंपनीनं पण सांगितलेलं आहे की तुम्ही असे पॉपअप सेल्फीमध्ये कॅमेरा त्यांनी बंद केलेले आहे. तर मित्रांनो, आता कंपनीचं स्वतः सांगते आणि दुकानदारही मोबाईलचे दुकानदारचे रिपेअरवाले तेही सांगतात. तर आपल्यालाही मित्रांनो ह्या गोष्टी बंद करणं गरजेचं आहे. आता मी ठरवले की हा मोबाईल जर खराब झाला, बंद झाला, तर मी हा मोबाईल जो आहे तो मी मित्रांनो वापरणार नाही. त्याच्यापैकी दुसरा कुठलाही तो वापरेल, पण हा नाही वापरणार मी ठरवले. आणि याची बॅटरी पण परफॉर्मन्स आता कमी आहे. 2025चा युग आहे तरी त्याची 4000 काय बॅटरी आहे मोबाईलची. परफॉर्मन्स पण कमी आहे, आवाज पण मित्रांनो कमी येतो. हा 2018तला एडिशन मोबाईल आहे, 2018च्या काळातला हा मोबाईल आहे. आणि त्यानंतर आता 4-5 वर्ष मित्रांनो होऊन गेले त्याला. त्याची आता तरी पण वर्किंग कंडिशनमध्ये वर्क करतो, नाही असं नाही. बॅटरी लगेच होते लो, म्हणजे लगेच नाही होत, बराच वेळ देतो. म्हणजे आता सकाळी समजा मी जर चार्ज केला तर संध्याकाळपर्यंत त्याची बॅटरी उतरते 6 वाजेपर्यंत. अशातला भाग आहे हा. तर मित्रांनो, तुम्ही इथून पुढे असले मोबाईल घेऊ नका. घेतला तर आता जे नवीन नवीन आहेत, 5G phone आहेत, चांगले विचार करून मी तुम्हाला सांगत जाईन कुठले. Realme 11 Pro पण चांगला आहे सध्या, तर त्याच्यात मला काही प्रॉब्लेम पाहायला मिळत नाही. त्याच्याबद्दल पण बऱ्याच गोष्टी अशा मला थोड्याफार कळाल्या आहेत की सिम कार्डचा काय प्रॉब्लेम आहे वाटतं, म्हणजे रेंज पकडत नाही असं नाही. मित्रांनो, मी बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे, म्हणजे इथं सगळे जिथं जिथं मी राहतो तिथं जरा प्रॉब्लेम आहे मित्रांनो नेटवर्कचा. पण जिथं नेटवर्क आहे तिथं अजिबात हा प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, मी आता ओप्पो F11 प्रोबद्दल बोलतो. आता आपण रिअलमीचा विषय नाही बोलायचा, पण ओप्पो F11 प्रोबद्दल मी बोलतो तुमच्याबरोबर. तर मित्रांनो, ह्या मोबाईलची किंमत 25,000 रुपये होती त्यावेळेला आणि 4-5 वर्ष चांगला चालला. म्हणजे चांगला झाला म्हणजे आधी त्याला जरा प्रॉब्लेम आला, कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आला. त्यानंतर स्क्रीन तुम्हाला सांगतो फुटली होती जी, ती पण रिपेअर करून मिळाली. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण इथं थांबूयात, भेटूया तशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.